अ, नमस्कार. अ, आपल्या सर्वांचं BioDream यूट्यूब चॅनेलवरती आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आज आपण अ, आलेलो आहे मायणी अ, या गावामध्ये. मायणी जवळ मायणीपासून साधारण एक दोन तीन किलोमीटरवरती विखळी म्हणून एक गाव आहे, त्या गावामध्ये तर अ, अतिशय जबरदस्त ऊसाचा प्लॉट इथं आलेला आहे. BioDream ट्रीटमेंटचा यांनी वापर केला होता. तर कशा पद्धतीने तिने BioDream ट्रीटमेंटचा वापर केला, कशा पद्धतीने फवारणी केल्या, आळवणी कशा पद्धतीने केल्या, तर आपण अ, त्यांच्या तोंडूनच आपण अ, ऐकू. त- त्यापूर्वी अ, आपण आपल्या चॅनेलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर अ, अ, शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर इतर शेतकऱ्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. तर अ, अ, नमस्कार देशमुख साहेब.
नमस्कार.
तर आपली ओळख, आपलं गाव आपल्या सर्व शेतकरी बांधवांना सांगा.
माझं नाव हरी देशमुख, राहणार विखळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
मला सांगा तुम्ही अ, आपल्या BioDream ट्रीटमेंटचा वापर अ, ह्या अ, ऊसासाठी कधीपासून केला?
आपण ज्या वेळेला लागण केली तेव्हापासून चालू केलं होतं.
लागण कधी केली तुम्ही सर?
लागण एक बारा दोन हजार चोवीसची लागण आहे आपली ही.
एक बारा दोन हजार चोवीस, म्हणजे आज जर बघितलं तर साधारण अकरा महिने कंप्लीट झालेले आहेत, म्हणजे अजून एक वर्ष पण कंप्लीट झालेलं नाही.
दोन हजार चोवीसची लागण आहे. हा, अकरा महिने का नाही आहे, नाही सर.
ओके. तर व्हरायटी कोणती आहे?
ही व्हरायटी आहे नवीन, आपण एक ट्राय केलेली आहे अठरा एकशे एकवीस म्हणून आहे, एक एकवीस आहे.
अठरा एकशे एकवीस. ओके, बरं. म्हणजे साधारण अकरा महिने ह्या ऊसाला झालेले आहेत आणि इथं तुम्ही अ, बघू शकता ऊस अतिशय जबरदस्त आलेला आहे आणि आपण बाहेरच उभा आहे, कारण का तिने आत्ता इथं हा पाणी सोडलेलं आहे.
हो, तर आत पाणी सोडलेलं आहे,
म्हणजे कधी आजच पाणी सोडले का?
एक दोन दिवसापूर्वी पाणी सोडलेलं पाणी सोडलेलं आहे.
दोन दिवसापूर्वी पाणी सोडलेलं आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला आत जाता येत नाही. आपण इथं बांधाच्या कडेलाच आपण अ, उभा राहिलोय. तर अ, मला सांगा देशमुख साहेब, तर तुम्ही बायोड्रीमची ट्रीटमेंट घेतली तर कशा पद्धतीने फवारणी आणि कशा पद्धतीने आळवणी केली तुम्ही?
पहिल्याला लागण केल्यानंतर दोन आळवणी, नंतर मोठा झाल्यानंतर दोन फवारणी आणि नंतर एक आठ नऊ महिन्याचा झाल्यानंतर एक ड्रोन फवारणी केली. अशा टोटल हां टोट हां हां ड्रोन आणि दोन आळवणी.
म्हणजे टोटल तीन फवारणी, दोन हात पंपानं आणि एक फवारणी ड्रोननं केली, दोन आळवणी केली. आणि अ, रासायनिक खताचा डोस पण तुम्हाला आमच्या प्रतिनिधींनी दिला होता का?
हो, प्रतिनिधींनी दिला होता आणि अगदी खूप कमी होता. म्हणजे जी माझा डोस पंधरा ते वीस वीस हजारच्या आसपास जायचा, तो डोस अगदी आठ ते नऊ हजारच्या ले कमीच आहे त्याच्यापेक्षा.
अच्छा, म्हणजे आपल्या बायोड्रीमचं एक उद्दिष्ट आहे जैविक शेती सुरक्षित भविष्याचा मार्ग. आपण रासायनिक खताचा खर्च पण कमी करतो आणि उत्पादन वाढवून देण्याचा पण आपण इथं प्रयत्न करतो. तर टोटल खर्च जर बघितला तर रासायनिक खताचा आपला किती झाला आता मग?
रासायनिक खताचा पहिल्यांदा म्हणजे आयुष्यात मी असं वापरले की पहिल्यांदाच जे काय रासायनिक खत वापरलं होतं त्याच्यानंतर एकही रुपयाचं मी रासायनिक खत वापरलेलं नाही आहे प्लॉटला.
अच्छा, म्हणजे एकदाच फक्त रासायनिक.
डायरेक्ट मी हां डायरेक्ट बायोड्रीमचे प्रोडक्ट वापरले.
ज्यावेळेला भरणी असेल त्यावेळेलाच थोडेफार ते वापरले, त्याच्या व्यतिरिक्त काही मी वापरलेलं नाहीये.
अरे वा, म्हणजे फक्त भरणी करतानाच तुम्ही फक्त रासायनिक खताचा डोस टाकलाय.
भरणी करतानाच म्हणजे ही माझ्या शेतीच्या ह्याच्यात पहिल्यांदाच मी असं केले की अजिबात रासायनिक खताचा डोस वापरलेला नाही, फक्त पहिल्यांदाच वापरला, ते पण सुपर फॉस्फेटमुळे एक दोन एकरी दोन पोती ह्या हिशोबाप्रमाणे टाकले होते.
अरे वा, अरे वा. आणि बाकीचं आपल्या BioDreamच्या ट्रीटमेंटचा वापर केला तुम्ही.
हां, बाकीच्या BioDreamच्या ट्रीटमेंटचे
अरे वा, मला सांगा, असा कधी ऊस बघितला होता का तुम्ही ह्याच्या अगोदर कधी?
नाही सर, नाही सर, मी माझे आठ नऊ वर्ष झाली शेती करतो.
म्हणजे तुम्ही किती वर्ष झाली शेती करताय? ओके,
आठ नऊ वर्ष मी ऊस लागण करतोय, तरी ह्या म्हणजे ह्या लेवलचा ऊस कधीच आलेला नाही सर.
बरोबर. म्हणजे ऊस अतिशय जबरदस्त आणि ऊसाची साईज आणि ऊसाची संख्या पण मेंटेन झालेली आहे.
तुम्ही ब तुम्ही बघू शकता एका
तर इथं जरा सर्व शेतकरी बांधवांना तुम्ही ऊसाची संख्या मोजून दाखवा, किती संख्या आहेत ते एक एका रोपाला. ही रोप लागण केली होती का तुम्ही कांडी लागण केली होती?
नाही नाही हे कांडी लागण होती.
कांडी लागण केली होती.
हां, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस ते चोवीस कांड्यावरती ऊस आहे.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, अच्छा, म्हणजे वाडी कांडी पकडून तेवीस ते चोवीस कांड्या आहेत. आणि एका ठोंबाला साधारण म्हणजे एका रोपाला किती फुटवे फुटले ते पण दाखवा आपल्या शेतकरी बांधवांना.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा ते बारा.
बरं, म्हणजे अकरा ते बारा फुटवे आलेले आहेत आणि एक ऊस म्हणजे एका ऊसाला साधारण बावीस तेवीस ते चोवीस कांड्या आहेत आणि अप्रतिम असा इथं ऊस आलेला आहे, खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. तर हे BioDreamची ट्रीटमेंटचा वापर करून तुम्ही समाधानी आहे का साहेब?
शंभर टक्के समाधानी आहे सर,
तुम्ही इतर शेतकरी बांधवांना काय सांगाल?
शंभर टक्के BioDreamचा वापर करा.
चालेल, म्हणजे आता ऊसाला तोड कधी येणार आहे तुमच्या आता?
ऊसाला तोड अंदाजे एक पंधरा ते वीस दिवस जातील असा अंदाज आहे, पण त्या पंधरा ते वीस दिवसात घालवायचा माझ्या डोक्यात आहे.
ओके,
अजून काय थोडीफार वाढ झाली तरी जाऊ, आता पाणी दिलेलंच आहे त्यामुळे पंधरा दिवस आपल्याला काय तोडता येणार नाहीये.
अच्छा, चालेल. खूप चांगला ऊस आलेला आहे. म्हणजे इथं मी दाखवतो तुम्हाला, तुम्ही इथं बघू शकता, म्हणजे हा बांध आहे आणि कडेलाच इथं देशमुख साहेब इथं उभा राहिलेले आहेत, कारण का ऊस सगळा पडलेला दिसतोय. अतिशय जबरदस्त ऊस आलेला आहे इथं, चांगले परिणाम आलेले आहेत. तर हे आपलं बाय बरं, आपले प्रतिनिधी तुम्हाला वेळेवरती सर्व्हिस देत होते का हो?
हो, देत होते की.
बरं, म्हणजे ज्या ज्या वेळेला तुम्हाला अडचण येईल,
हां, त्या त्यावेळेला शंभर टक्के येऊन माझ्या प्लॉटला विजिट करून जात होते, मला काय करायचं पुढचं काय नाही ते सगळे सर्व सांगत होते ते.
हां, तरी मला शेतकरी बांधवांना हे आवर्जून सांगायचं आहे की BioDream ट्रीटमेंटचा वापर केला की फक्त तुम्हाला औषध प्रोडक्ट देत नाहीत, तर तुम्हाला तुमचा प्लॉट निघेपर्यंत, कारखान्याला जाईपर्यंत तुम्हाला जे काय मार्गदर्शन लागेल ते मार्गदर्शन देण्याचा आम्ही इथं प्रयत्न करतो आणि खूप चांगला असा ऊसाचा इथं प्लॉट आलेला आहे. तर देशमुख साहेब, तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.